आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आपल्यासमोर थोडंसं बोलणार आहे. तरी सर्वांनी शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. मित्रांनो, आपल्या देशात दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी आपण इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो, म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळाले तेव्हा भारताला संविधान म्हणजेच राज्यघटना नव्हती. देशाचा कारभार भारतीयांच्या हाती आला होता, परंतु देशाचा कारभार चालवायचा म्हणजे त्यासाठी काही नियम, कायदे आणि नियोजन आवश्यक असते. मित्रांनो, आपले एखादे छोटेसे कुटुंब चालवण्यासाठी सुद्धा कुटुंबात काही नियम आणि नियोजन असतेच, त्यानुसारच कुटुंब चालते. तर मग भारतासारख्या खंडप्राय देशाला तर ते अत्यंत आवश्यक होते. म्हणून एकोणतीस ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली संविधान म्हणजेच राज्यघटना तयार करण्यासाठी संविधान सभेअंतर्गत मसुदा समिती स्थापन करण्यात आली. या मसुदा समितीने विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस रात्रंदिवस कठोर अभ्यास व मेहनत करून संविधानाचा अंतिम मसुदा तयार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखालील मसुदा समितीने तयार केलेला संविधानाचा मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारला. म्हणून भारतीय संविधान आणि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानार्थ सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. आणि संविधान सभेने स्वीकृत केलेले संविधान सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास या दिवसापासून अंमलात आणले गेले. म्हणजेच स्वतंत्र भारताचा राज्यकारभार सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास पासून या संविधानानुसार सुरू झाला.
याच दिवसापासून भारतीय संविधानानुसार भारतामध्ये प्रजेची म्हणजेच जनतेची सत्ता सुरू झाली. म्हणजेच भारत देश या दिवसापासून प्रजासत्ताक देश बनला. म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस भारतात दरवर्षी प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.